नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची अपडेट, उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आमदार खासदार गेले, मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय हा आता सुरूच आहे. तर इन्कमिंग मातोश्रीवरती रोज सुरू असल्यामुळे पुन्हा एकदा shivsena नव्या जोमात उभं राहणार असल्याचं पुन्हा दिसतंय. मित्रांनो, shindegat तील असलेले मंत्री आणि मोठे नेते म्हणजेच पैठण तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संत एकनाथ शेतकरी विकास पॅनलचा दणदणीत विजय करत शिंदेचे जवळचे आणि मोठे मंत्री असलेले संदीपान भुमरे यांचा दारुण पराभव झालेला आहे. मंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे उमेदवारच नसल्यामुळे आणि वाघचौरे यांच्याकडे केवळ नऊच उमेदवार भेटला, त्यानंतरही मात्र त्या दोघांचा दारुण पराभव झालेला आहे. शेतकरी विकास पॅनल संत एकनाथ यांच्या एकवीस पैकी एकवीस जागांवरती दणदणीत विजय झालेला आहे. या पॅनलचे प्रमुख संजय घायाळ व इतर समस्त शेतकरी बंधूंनी त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि हे पॅनल उद्धव ठाकरे समर्थक असल्यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय आणि येत्या विधानसभामध्ये पुन्हा एकदा आमदार संदीपान भुमरे यांना पराभवाच्या छायेमध्ये जावं लागतं की काय, असं चित्र सध्या दिसतंय. धन्यवाद.